आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी रायफल धावजी प्रसन्न या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विघ्नहर्ता कंस्ट्रक्शन महादेवनगरकरांचा सरदार आणि त्यांच्यासोबत पळाला पप्पू ड्रायव्हर इस्लामपूरकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी पळवली रायसिंग ड्रायव्हरनं आणि ती गाडी आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
जयंत केसरी मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी स्वरा विजय मदने बनकर खोली फलटण या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विजू सेठ मधने, संजय सेठ मधने, आप्पासाहेब काळेवा माळशिरसकरांचा सरदार आणि त्यांच्यासोबत पळाला शार्दुल भैया कासेगाव, आनंद सेठ, वैभव सेठ, सर्वेश सेठ पाटील मानगरकरांचं वादळ. सुंदर अशी गाडी पळवली आटील ड्रायव्हर तामकडा बारामतीकरांनी आणि गाडी सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
जयंत केसरी मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी अरवी पंकज घाटगे सिरसवडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पंकज सेठ गाडगे सिरसवडीकरांची रायफल आणि त्यांच्यासोबत पळाले मोहनराव मदने MM ग्रुप पीएटकरांचा राजा आणि पंढरी शेठ फडके विगर पनवेलकरांचा राजा. सुंदर गाडी पळवली बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी आणि गाडी सहाव्या क्रमांकासाठी पात्र झाली.
जयंत केसरी मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पैलवान रेठरे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नितीनाबा सेवाळे हडपसरकरांचा हिंद केसरी बावऱ्या आणि त्यांच्यासोबत पळाला जय पराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु आणि सुंदर गाडी पळवली शिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी आणि गाडी पात्र झाली.
आजच्या या मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचणे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सचिन सेठ घरत वरचे ओवले पनवेलकरांचा बकासूर आणि त्यांच्यासोबत पळाला अक्षय शिवाजी मोरे गोडोली आणि राजू पाटील वाटेगावकरांचा बलमा. गाडी पळाली प्रशांत ड्रायव्हर चिंचणे.
या ठिकाणी आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले. जयंत केसरी मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर पळाली. संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी, अजय पाटील धरणगाव यांचा कॉकटेल पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला जगदीश बापू शिंदे देवाची उरुळी यांचा पिस्टन 2211. सुंदर गाडी पळवली सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी, गाडी तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली.
एक आगळं वेगळं मैदान आणि या मैदानातला द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. जयंत केसरी मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी अमोल पलवान वाटेगाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमोल पैलवान वाटेगाव, किरण सेठ राऊत बदलापूर यांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत पळाला निखिल सेठ कळे येरवळेकरांचा हरण्या. सुंदर गाडी पळवली सौरभ ड्रायव्हर औंढीकरांनी.
आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी माननीय आमदार श्री जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील आणि माननीय श्री अतुल भाऊ लायगोडे यांच्या आयोजनाखाली आयोजित केलेल्या मैदानातील 1 BHK फ्लॅटचा मानकरी एक नंबरचा मान पटकावला. दास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री भरत बापूसेठ भाडळे, उमेश सेठ हरपळे आणि सचिन सेठ चव्हाण वाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमित सेठ वाडळे, सुमित सेठ वाडळे वाघोली, उमेश सेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक सेठ कळंबीकरांचा शंभू पळाला आणि त्यांच्यासोबत सचिन सेठ चव्हाण वाईकरांची रायफल पळाली 81-81. सुंदर गाडी पळवली महाराष्ट्र केसरी विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी.
विजेत्या.